झुंबा आणि राणी या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आपल्याला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. तुम्हाला 21 दिवसामध्ये 5 किलो वजन जर कमी करायचं असेल तर हा झुंबा डान्स तुम्ही नक्की करू शकता मित्रांनो, जो खूप सोपा आहे आणि ज्याने तुमचं वजन पण खूप लवकर कमी होणार आहे. सोप्या सोप्या स्टेप घेऊन सोपा सोपा डान्स करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे आणि याने तुमचं वजन आणि तुमचं पोट कमी होणार आहे, जो 21 दिवसामध्ये तुम्हाला 5 किलो वजन कमी करून देणार आहे. हे बघा, या पद्धतीनं सोप्या सोप्या स्टेप घ्यायच्या आहे तुम्हाला, ज्याने तुमचं वजन लवकरात लवकर कमी होईल. हलकासा बाउन्स घ्यायचा आहे तुमच्या बॉडीला, हलकीशी जंप घ्यायची आहे आणि पायघावर फोल्ड करायचा आहे. 10-10चं रेपिटेशन घेऊ शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 1 2 3 4. पाय फक्त पाठीमागे घेऊन जायचं आणि हातांना पूर्णपणे ताण द्यायचा आहे. 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे सोपे स्टेप्स आहेत ज्या तुमची पोटाची चरबी कमी करायला मदत करणार आहे, पूर्ण शरीराचं वजन बी कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हातांच्या मुठी बंद करायच्या आहे आणि फक्त अप डाऊन अप डाऊन करत राहायचं आहे. तुमच्या श्वासाला आतमध्ये खेचायचं आहे, सोडायचं आहे, खेचायचं आहे, सोडायचं आहे. पोटावरती ताण आला पाहिजे असं घ्यायचं आहे. 10-10चे स्टेप करत चालायचे आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, पूर्णपणे पोटाची आणि कमरेची चरबी करायची असेल तर हे व्यायाम तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी आहेत मित्रांनो. फक्त करत चला. हे बघा, हात आणि पाय दोन्हींची मुवमेंट एक साथ करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6. बेंबीपासली चरबी कमी व्हायला मदत होणार आहे, पोटाची बी चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5. मी स्लो स्लो दाखवते, तुम्ही फास्ट जर होईल तुमच्या ह्याच्यानं तर फास्ट पण करून दाखवा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं स्लो स्लो स्टेप्स समजल्या पाहिजे याच्यासाठी थोडं हळूहळू करून दाखवते. तुम्ही यांना स्पीडला केलं तर खूपच रिझल्ट लवकर भेटणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. स्टेप एकदम सोप्या सोप्या आहेत, हळूहळू करून दाखवलेलं, तुम्ही नक्की करा. थोडं स्पीडने घेतलं तरी खूपच फायदा लवकर होईल आणि नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा. भेटूया परत पुढच्या झुंबा डान्समध्ये.